हा अडी चा पऱ्या आहे. हा रस्ता बांधताना खास वळवून या बाजूने घेतलेला आहे.
हां, अच्छा, इकडून घेतलाय.
हा खास ह्याचं पाणी इथे खाली वाहतं आणि ह्याला महापूर आला की कधी कधी पलीकडे जाणं सुद्धा मुश्किल होतं.
हो,
सध्या हे पाणी वाहत आहे.
अच्छा अच्छा, ओके. ही पायवाट बघा, त्या पायवाटेला थोडा
इथून इथून चार चाकी वाहन आणि तीन चाकी वाहन, रिक्षा कमीत कमी दा प्रत्येकाच्या दारापर्यंत जावी असा प्रयत्न व्हावा अशी लोकांची तीव्र इच्छा आहे.
कृपा करून शासनाने
स्थानिक लोक प्रयत्न करीत आहेत, मात्र स्थानिक लोकांच्या आर्थिक अडचणीमुळे ह्याला पाठबळ मिळत नाही.
येस रिक्षा आली तर सोय होणार आहे मस्तपैकी.
हे वर शंकर गोविंद जाधव, शांताराम गोविंद जाधव, जयराम गोविंद जाधव, सदाशिव गोविंद जाधव आणि श्रीधर गोविंद जाधव यांचं मूळ घर आहे.
मूळ मूळ हां,
नामी आहे आणि गोविंद बाबा यांचं मूळ घर आहे.
क्या बात है, क्या बात है.
या ठिक हे घर पूर्वीचे लक्ष्मण विठ्ठल जाधव आणि सीताराम विठ्ठल जाधव या दोन भावांच्या वडिलांचं आहे. या घरी आता लक्ष्मण विठ्ठल जाधव यांचे मोठे चिरंजीव सुबोध आणि प्रबोध हे राहतात आणि त्यांचे धाकटे बंधू सीताराम विठ्ठल जाधव यांनी खाली या, या ठिकाणी घर बांधलेलं आहे.
Yes, मोठं घर आहे, घर मोठी आहे, छान घर आहे, व्हेरी गुड.
आता इथे दाखव. इथून चार चाकी वाहन आणि रिक्षा कशी येणार असा लोकांना प्रश्न पडलेला आहे. हा रस्ता खूपच अरुंद आहे. वहिनी, कशा आहात तुम्ही?
हा
हा, येता जाताना नेहमी तुम्हाला बघतो, पण कधी दरवाजा बंद असतो, लॉक असतं, त्यामुळे हा यायला मिळत नाही. मी नंतर वेळ काढून खास येईन तुमच्याकडे. मी हा माझा मुलगा आणि मिसेस आम्ही बरोबर आलेलो आहोत.
आहे
अजून दोन दिवस आहोत, नंतर वेळ मिळाला की येतो. संदेशचा फोन आला होता. आणि आदेश कुठे आहे?
काय आज आज वारले ना.
मुंबईला गेलाय आदेश. सॉरी, I am sorry. कळलं की नाही? त्याची फॅमिलीचा फोन येतो. आहेत ना सगळे व्यवस्थित? तुमचे माहेरचे सगळे व्यवस्थित आहेत? संदेशच्या बायका मुलांचा फोन येतो ना? मी फोन आला तर मी मास्तरने विचारलं म्हणून सांगा. मी कधी कधी मुंबईवरनं त्याला माहितीसाठी फोन करतो औरंगाबादला. ओके, काळजी घ्या व्यवस्थित.
तब्येत पाणी आहे ना बरी आहे? होय. आता कोण असतं इकडं तुझ्याबरोबर? तू एकटीच असतेस?
एक एकट्याच असतात त्या.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.